तासगाव कवठे महांकाळ विधानसभा निवडणुकीतील महायुती व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या निवडणूक प्रचारासाठी त्यांच्या पत्नी सौ. ज्योतीताई संजयकाका पाटील यांनी संपूर्ण तासगाव शहरामध्ये महिलांसोबत जोरदार प्रचार रॅली काढली. यावेळी त्यांनी विरोधकांच्यावर जोरदार टीका केली. तसेच संजय काका पाटील यांनी केलेल्या कामाच्या जोरावर जनता त्यांना प्रचंड मतांनी विजयी करेल असे सांगितले. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव, सांगली.
वॉर्ड क्रमांक 5 मधून आज अनिल भाऊ कुत्ते, आपल्या पूनमताई सूर्यवंशी यांच्या वॉर्डमधून आज आम्ही फिरतोय. पण जिथं जिथं तासगाव तालुक्यामध्ये आम्ही आज फिरतोय तिथं महिलांच्या लाडकी बहीण योजनेमुळे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनामुळे महिलांचा प्रचंड प्रमाणात प्रतिसाद आहे आणि त्यांचा सगळा सकारात्मक पॉझिटिव्ह आणि आपल्या काकांच्या बाजूने कौल आहे. विरोधकांच्या टीकेला काकांच्या कामाचं चोख उत्तर असणार आहे. आणि आज आपल्या आदरणीय काकांनी जिल्ह्यामध्ये खासदारपदी असताना जे पाण्याचे प्रश्न असू देत आपल्या दुष्काळ भागातले, तासगाव कवठे महांकाळचे असू दे, सांगली जिल्ह्याचे असू दे, अगदी जतच्या टोकापर्यंत त्यांनी पाणी पोहोचवलंय. आणि आज आम्ही जिथं कुठं तासगाव कवठे महांकाळ भागात जातोय तिथली सगळी लोक आम्हाला, शेतकरी लोक सगळे सांगायला लागले की काकांनी आम्हाला ह्या भागात पाणी आणल्यामुळे आम्ही काकांना मतदान करू. आणि सगळ्यात महत्त्वाचं, काकांनी 4-4 नॅशनल हायवे, नगरपालिकेसाठी 13 कोटीची अद्ययावत इमारत आणि जे आपल्या तासगावच्या बाजूने गेलेला आपला रिंग रोड याची मान्यता आणलेली आहे, त्यामुळे लवकरच तेही कामं पूर्ण होतील. काकांनी काम खूप केलं पण त्याची खऱ्या अर्थानं जाहिरात कधी त्यांनी केलेली नाही. आणि कुठलंही काम केलं तर स्थानिक लोकांकडून त्यांनी नारळ फोडायला तिथून सांगितला गेलाय. त्यामुळे विरोधकांनी स्वतःच तिथं जाऊन आधी नारळ फोडलेला आहे. आणि मला माहिती आहे आणि आमच्या तासगाव तालुक्यातील सगळ्या जनतेला माहिती आहे की पाणी कुणी आणलं, रस्ते कुणामुळे झाले त्याबद्दल. आणि या जनतेमध्ये अतिशय सकारात्मक प्रभाव आहे की सगळ्यांना माहिती आहे की काकांनी कामं केलेली आहेत. आणि सगळ्यात आत्ता जे महत्त्वाचं आपला आदरणीय काकांचं विजन आहे की आपल्या तरुणांच्या आणि आपल्या महिलांच्या बेरोजगारीचं जरा कुठं आहे ते सगळं निर्मूलन करण्यासाठी आपल्याला ताकद पाहिजे. आणि त्या महिला भगिनीमुळे असू दे, आपल्या लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण असू दे, त्यामार्फत असू दे, आणि महिलांचं सक्षमीकरण करण्याच्या दृष्टीनं माहितीकडून अतिशय चांगल्या प्रमाणात पावलं उचलली गेलेत. महिलांना आपल्या आज बसमध्ये अर्ध तिकीट आहे. आणि खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर आपल्याला वयोवृद्ध महिलांना सुद्धा बस फ्री आहे आणि मुलींसाठी मोफत शिक्षण आहे. म्हणजे अतिशय चांगल्या योजना महिलांसाठी आहेत आणि त्याबद्दल आपल्या जिल्ह्यामध्ये असू दे, आपल्या तालुक्यामध्ये असू दे, अतिशय समाधानाचं वातावरण आहे. विरोधकांनी काकांनी केलेल्या कामाचं श्रेय घेऊ नये, त्यांनी केलेल्या फुकटच्या कामाचे नारळ फोडू नयेत, एवढंच मी सांगेन. आणि जनतेलाच माहिती आहे ही कामं या जिल्ह्यामध्ये कामं कुणी केलेत हे सगळं जनतेला माहिती आहे. त्यामुळे जनता मतदानाद्वारे ह्याचं चोख प्रत्युत्तर देईल याची मला पूर्ण खात्री आहे.